त्या तुकोबांच्या विचारांचे पाय आता आपल्याला लागले. चारशे वर्ष होऊन गेली मराठा सेवा संघ महासंघाने आणि अनेक पुरोगामी विचारवंतांनी. मग आमच्या भास्कररावांसारखं एक धडाडीचं नेतृत्व आणि भाषण आवडतं मला तुमचं माऊली. टाळे वाजवा जरा भास्करराव जाधवांसाठी. मी पाहिलं नव्हतं म्हणून पहिला अभंग म्हटलं मी. ऐकिले होते तैसेची पाहिले. सॉफ्ट माणूस आहे, स्पष्ट वक्ता आहे वाबळे महाराजांसारखा, आणि सर्वात लहानात लहान होता येतं. ज्याला लहान होता येतं तो मोठं काम करू शकतो. नेहमी टाईट राहून फार हृदय तुटून जाईल ना माणसाचं. मी आपला खेळीमेळी राहिलं, खेळीमेळी राहिलं पाहिजे, असं भास्कररावांचा मोठा गुण आहे. भास्करराव आले तर येथे, भास्करराव जाधव आले तर येथे, बाळासाहेब ठाकरेंचे लेकरू आवडते, देती उद्धव ठाकरेंना आधार. जोरदार टाळे वाजवा, जोरदार. पक्षाचा एका निर्धार आणि पंढरीच्या विठ्ठलासारखी पक्षावर भक्ती अपरंपार. म्हणून भास्करराव जाधव आले तर येथे, भास्करराव जाधव आले तर येथे,
भास्करराव जाधव आले येथे, भास्करराव जाधव आले येथे.
मराठा महासंघाचे कार्य घेऊन ते उपस्थित राहिले चिपळूण येथे. गोरगरिबांचे सरदार, गोरगरिबांचे शिल्पकार. एकदा वर येतं का? वर एकदा वरती येतं का? गरिबांचे शिल्पकार, गाला गळा यांच्या हार, हो गाला गळा यांच्या हार, हो गाला गळा यांच्या हार, हो गाला गळा यांच्या हार,
हो गाला गळा यांचे हार, हो गाला गळा यांचे हार.
एवढा एवढा पुरोगामी विचार म्हणजेच पाय. शिवरायांनी तुकोबारायांच्या विचाररूपी पायांना माथा ठेवला म्हणजे आपली बुद्धी ठेवली. विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
आनंद झाला की सावंत साहेब, मला एक चांगलं एक सुंदर श्री विठ्ठल मिळाला. नाही सर्वथा. वा वा.